महाराष्ट्रात निवडणुकांचा सीझन पुन्हा एकदा सुरू होतोय, कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बहु प्रतीक्षित असलेल्या निवडणुकांचा मार्ग सध्या आता मोकळा झालाय. सर्वोच्च न्यायालयानं नुकताच निर्णय दिलाय आणि त्या निर्णयानंतर येत्या काही महिन्यांमध्ये पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांमध्ये आता जे अनेक वर्षांपासून वेटिंगवर कार्यकर्ते होते त्यांची इच्छा पूर्ण होताना पाहायला मिळणार आहे आणि अगदी एका महिन्याच्या आत सर्व निवडणुकांचं नोटिफिकेशन निघून पुढच्या 4 महिन्याच्या आत संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पूर्ण करण्यात येणार असल्याची जी काय घोषणा आहे, जे काय आदेश आहे ते सर्वोच्च न्यायालयानं दिलेले आहे. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण, राज्यात पुन्हा एकदा निवडणुकीचा सीझन सुरू झाल्यानंतर कशा पद्धतीचं वातावरण असणार आहे, जे यश महायुतीला विधानसभेच्या निवडणुकामध्ये मिळालं तीच यशाची स्ट्रीक कायम ठेवण्याच्या मध्ये महायुतीला यश मिळेल का किंवा महाविकास आघाडी इथे तरी यशस्वी ठरेल का, पाहूयात ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी आज घडीला महाराष्ट्रात 29 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा, 257 नगरपालिका आणि काहीशेहून अधिक पंचायत समित्यांच्या निवडणुका अजून बाकी आहेत. अनेक अशा महानगरपालिका आहेत जिथे 5 वर्षाहून अधिक काळ हा प्रशासक म्हणून इथे कामकाज चालू आहे. अगदी छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई महानगरपालिका या अशा महानगरपालिका आहेत जिथे 5 वर्षांपासून केवळ आणि केवळ प्रशासक काम करतायत, तिथे कुठलेही लोकनियुक्त सदस्य प्रतिनिधी जे आहेत ते तिथे नाही आहेत. महाराष्ट्रातल्या सर्व महत्वाच्या महानगरपालिकांचा कार्यकाळ संपून 2-2 वर्ष झालेले आहेत, पण तिथे अजूनपर्यंत निवडणुका झाल्या नाही. सुरुवातीला अनेक ज्यावेळी प्रॉब्लेम होता तेव्हा कोरोनाची समस्या होती, कोरोनानंतर पुन्हा प्रभाग रचनेचा मुद्दा आला, नंतर ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आला आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यानंतर 2022 पासून या निवडणुका पेंडिंग होत्या आणि त्या निवडणुका कधी होणार याबाबत सर्वच लोक जी होती, सर्वच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी जे होते त्यांच्या मनात एक शंका होती की लवकरात लवकर त्या इलेक्शन जे आहे ते घ्यावे. आणि आता सर्वोच्च न्यायालयानं आदेश दिला आहे की येत्या 1 महिन्याच्या आत सर्व निवडणुकांचे नोटिफिकेशन राज्य निवडणूक आयोगानं काढावे आणि 4 महिन्यांच्या आत संपूर्ण निवडणुका उरकून घ्याव्यात. काय सांगितलं हे नोटिफिकेशन मध्ये निर्णय देताना काय सांगितलंय, ओबीसी आरक्षणाच्या संदर्भात कोर्टानं काय टिप्पणी दिली, ते 2022 मध्ये जी काय परिस्थिती होती ती जैसे थे मंडल आयोग जे काय आहे 2022 ची परिस्थिती जैसे थे ठेवायची आणि त्यानुसारच ओबीसी आरक्षण कायम राहील आणि त्यानंतर त्यानुसार तुम्ही जी प्रभाग रचना वगैरे आहे ते सगळं ठरवून तुम्ही लवकरात लवकर निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर करा. आता गेल्या 5 वर्षांपासून अनेक ठिकाणी प्रशासक काम करतायत, ज्यामध्ये बऱ्याचशा कामामध्ये इरेग्युलरिटी जी आहे, अनियमितता जी आहे ती आढळत आहे, ज्यामुळे आपल्या लोकांची कामं करताना अडचण येते. म्हणून लोकप्रतिनिधी असणं सरकारी यंत्रणावर, या स्थानिक स्वराज्य संस्थांवर लोकप्रतिनिधींचं असणं अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे लवकरात लवकर निवडणुका जाहीर करून ती संपूर्ण प्रक्रिया पार पाडावी असं सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय. अनेक वर्षांपासून ही जी काही केस आहे ती चालू होती. 22, 23, 24, 25, जवळपास 4 वर्षानंतर आज सुप्रीम कोर्टाला जाग आली आणि सुप्रीम कोर्टानं हा निर्णय दिलाय. अत्यंत महत्वाचा निर्णय. आता गेल्या काही महिन्यामध्ये, येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये कदाचित सर्व निवडणुका ज्या आहेत त्या पार पडतील आणि सर्वाधिक लक्ष असलेलं मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, पिंपरी चिंचवड, पुणे, छत्रपती संभाजीनगर यांसारख्या महत्वाच्या महानगरपालिकांची निवडणूक सुद्धा होणार आहे. मुंबईवर लक्ष असणारे सर्व महत्वाच्या पक्षांचं तिथे भारतीय जनता पक्ष विरुद्ध शिवसेना UBT अशी लढाई पाहायला मिळणार आहे. अनेक अशा महानगरपालिका आहेत जिथे महायुतीतले सुद्धा पक्ष आमने सामने पाहायला मिळू शकतात. अगदी पिंपरी चिंचवड सारखी महानगरपालिका जिथे आपण बघतो, जिथे अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षाचे अनेक जे आहे तिथे वर्चस्व आपल्याला पाहायला मिळतं, भाजपचं वर्चस्व हे तिथे पिंपरी चिंचवडमध्ये आहे. तर या निवडणुकांच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये महायुती म्हणून सर्व एकत्र येतात की प्रत्येक पक्ष आपापली वेगवेगळी भूमिका घेतो हे पाहणं गरजेचं आहे. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या सदस्यांची संख्या जवळपास 2.5 लाखांच्या जवळपास आहे, त्यामध्ये 50,000च्या वरती ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि ह्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या अनेक 5 वर्षांपासून, गेल्या 5 वर्षांपासून पेंडिंग होत्या त्या आता पुढे येणार आहेत. म्हणून गुडघ्याला बाशिंग पासून बसलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वप्न जे आहे ते लवकरच पूर्ण होईल. या संपूर्ण घडामोडीवर तुमचा जो आज कोर्टाने निर्णय दिलाय यावर तुमचं मत नेमकं काय आहे आणि या संपूर्ण प्रकरणानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये कुणाला यश मिळेल, तुमचं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.